नमस्कार सगळ्यांना. तर लई दिवसांना आज रेसिपीचा व्हिडिओ बनवायला लागले बघा. तर बघा, इडलीचं पीठ करून ठेवलं, तयार केलं आहे. रात्रीच डाळ काय तांदूळ भिजू घातलं होतं. येत नव्हते, आता येते त्या बरं का मला इडल्या. तर पहिलं माझं माप चुकायचं, सोड्याचं माप चुकायचं. मला वाटलं याचं थोडा थोडा सोडा टाकावा, मी एवढा सोडा टाकायचा. तर ह्याचं माप कसं, एक वाटी भरून जर उडदाची डाळ घेतली तर 2 वाट्या तांदूळ घ्यायचं. तर असं मी सकाळी काय केलं, बारीक करून घेतलं, मिक्सरला लावून घेतलं. आता ह्याच्यात सोडा आणि मीठ टाकून कालवलं बघा, म्हणजे मस्त असं फुगतंय हो का. आणि तर मी गॅसवर कुकर ठेवला इडलीचा. इकडं बघा चटणी केली, खोबऱ्याची चटणी. इकडे केलंय सांबर. आता सांबरचं काय झालं, पोरांना सांगितलं सांबर मसाला पुडी आणायला, तर पोरांनी काय केलं, सांबर मसाला पुडी नाही म्हणून पेप्शा घेऊन आली. आणि मी खवळल म्हणून मला पण एक पेप्शी घेऊन आली, म्हणजे तुला बी एक आणली पेप्शी, पण बाकीचे पैसे आणलं माघारी. त्यांच्या नेमकं ध्यानात राहिलं नाही सांबर मसाला पुडी आणायचं का नव्हती काय केलं. मला सांगितलं संपली सांबर मसाल्याची पुडी. मग ह्याच्यात मी टाकला ती गरम मसाला थोडासा टाकला आणि सांबरला जशी फोडणी देते तसं केलं आणि त्याच्यात मसाला पुडी टाकली थोडी, लिंबू पिळलं, जरा आंबूस लागतं, म्हणजे सांबरचा मसाला कसा जरा आंबट असतो ना, मग त्याच्यात टाकली चटणी, ती छान लागतंय. जरा बघितलं चाकून कसं मस्त लागतंय. इथं थोडा गॅस वाढवते आणि इथं इडलीची भांडी होती, त्याला तेल लावून ह्याच्यात इडलीचं ते वाटायचं, मिश्रण वाटायचं. तर आता मी पहिल्यांदा त्याला तेल लावून घेते या भांड्याला बघा. आणि इडलीची भांडी ही मधलं वेगळं चालाय बघा, ह्याचा आकार वेगळा आहे आणि ह्या पहिल्या आणि तिसऱ्या नंबरच्या भांड्याचा आकार वेगळा आहे. तर चला मी तेल लावून घेते आधी. इथं मी इडल्या ठेवून घेतल्या त्या आता.
10-15 मिनटं लागतात त्याला इडली शिजायला. आणि बाकीचं काय तयार आहे. पोरांना बी भूक लागली म्हणते ती. मग त्यांना काय पोरांना मी सांगितलं नाही इडल्या करायला लागले, तर काय होतं, इडल्या त्यांना आवडतं, त्या इडल्या करायच्या तर म्हणलं की सारखी येते ती इडल्या झाल्या का मम्मी, झाल्या का मम्मी, अशी काय लागते. त्याच्यामुळे मी सांगितलं कालवण करायला लागले म्हणून. तर आता 10-15 मिनटं झाली की शिजते त्या इडल्या, मग त्यांना जेवायला द्यायचं. आज काय जास्त माणसं नाही ती, त्याच्यामुळं तिघं जणच आहे, एवढं पीठ आहे आता राहिलं तेवढ्याच्या करायचं इडल्या. आता इथं पोरांना तोपर्यंत जेवायला मी ह्याच्यात सांबर आणि चटणी देते, म्हणजे इडल्या शिजल्या की लगेच जेवायला द्यायला त्यांना. हा. जा, जा. सामान बघा, मी म्हणलं होतं का नाही? तर लगेच जा, मी येते घेऊन, जा. दर्शन गेला आता दादाला सांगायला, दादा मम्मीने इडली केली म्हणून. शंख मारली काय रे? सर बाजूला बाजूला सर पोळं.
बघा इडल्या कशा झाल्या ते.
तुम्ही खायचे का?
नाही नाही, तुम्हीच खा.
मला
नाही का?
एकच.
देते मी चालू. हे बघा इडली, आता दोघं जण जेवायला लागले ते. या सगळी तुम्ही पण जेवायला. आता मी पण राहिलेल्या इडल्या करून घेते. आणि स्टोरेज फुल झालं आहे मोबाईलचं माझ्या, पुढचा काही व्हिडिओ काढायला यायचा नाही. चला भेटूयात मग पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद.